कलर ऑप्शन पण आपण बघू शकतो, किती सुंदर असे कलर ऑप्शन आहे त्याच्यामध्ये. जांभळा आहे, पिवळा आहे, तुम्हाला लाल, तुमचं जर लाल शालू असेल तर त्यासाठी लाल पण शेले आहेत. साखरपुड्यासाठी हवे असतील हिरवे लाल तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहेत.
तुम्ही बघू शकता.
पैठणीमध्ये तुम्हाला ह्या दुपट्ट्यामध्ये सगळे कलर ऑप्शन आहेत. हा आहे हिरवा, जर पिवळा हवा असेल फेंट पिवळा कलर तर तो आहे, लाल रंग आहे, जांभळा आहे, मेहंदी कलर आहे, पिस्ता कलर आहे, मोरपंखी कलर आहे, पीच कलर आहे, हा भगवा कलर आहे, त्याचबरोबर मरून आहे, पिस्ता आहे, ब्लॅक आहे, ब्ल्यू आहे. हे सगळे कलर तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहेत.
फिनिशिंग बघा, काम बघा. हे नऊशे रुपयाला आहे, नाईन हंड्रेड रुपीज.
हो, फिनिशिंग खूपच सुंदर आहे. आपण बघू शकतो की किती सुंदर आहे. हवा असेल तर तुम्ही असंही घेऊ शकता. हा वेल्वेटमध्ये दिसायला खूप सुंदर दिसतोय. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे आणि मी आज dadar वेस्टला आली आहे. dadar वेस्ट फिरत असताना मला ना एक सुंदर असं दुपट्ट्याचं दुकान दिसलेलं आहे आणि तिथे तुम्हाला सगळे दुपट्टे म्हणजे कोणत्याही ड्रेसवरचे मॅचिंग दुपट्टे तुम्हाला इथे मिळणार आहेत. सो लवकरच लग्नाचा सीझन सुरू होतोय आणि लग्नाच्या सीझनसाठी तुम्हालाही नवीन नवीन ड्रेस हवे असतील, जर तुम्हाला ड्रेस मॅचिंग करण्यासाठी dupatta नसेल तुमच्याकडे आणि तुम्हाला तोच हवा असेल, तुम्ही तोच शोधत असाल किंवा तुम्हाला शेला हवा असेल ना, तर हे तुमच्यासाठी दुकान परफेक्ट ऑप्शन आहे. सो मी तुम्हाला सांगते आधी इकडे कसं यायचं आहे. तर तुम्हाला यायचं आहे मासुमी साडी सेंटर या शॉपमध्ये. आता हे कुठे आहे तर dadar वेस्टला केळकर रोडला हे शॉप आहे. अगदी कोटक महिंद्रा बँक जी आहे त्याच्या अगदी बाजूला हे छोटंसं दुकान आहे. आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांच्याकडचं सुंदर कलेक्शन बघूयात. चला जाऊयात. तर मी आता मासुमी साडी सेंटर या शॉपमध्ये आहे आणि माझ्यासोबत या शॉपचे ओनर आहेत मयूर. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये. सगळ्यात आधी खूप मोठी कॉम्प्लिमेंट, खूप सुंदर dupatta आहेत.
Thank you.
लग्नाचा सीझन जवळ आलेला आहे आणि लग्नाचा सीझन ऑलरेडी सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे नवरींसाठी लागणारे जे सगळे dupatta असतात, शेला असतात, ते खूप कमी प्राइसमध्ये आणि सुंदर व्हरायटीमध्ये तुमच्याकडे दिसत आहेत मला. काय हो ना, सगळ्यात आधी सांगा की काय स्टार्टिंग प्राइस आहे आणि काय काय व्हरायटी तुमच्याकडे.
सगळे येणार आहे. माझ्याकडे नॉर्मल दुपट्टे दीडशेपासून स्टार्टिंग असतात, पण आता तुम्हाला शेल्या वगैरे पाहिजे तर नॉर्मल शेला आहे जे तीनशे रुपयाला आहे आणि ते बाराशेपर्यंत असतात आमच्याकडे शेल्यांची प्राईस.
हम्म हम्म अच्छा, ओके, हम्म हम्म
आणि नॉर्मल दुपट्टे स्टार्टिंग दीडशे रुपयाला आहे. पण मोस्टली आता फॅशनचा युग आहे तर फॅन्सी दुपट्टे तुम्हाला माझ्याकडे जास्त भेटणार आहे.
ओके,
तर तुम्हाला सगळे व्हरायटी तुम्हाला मी स्टार्टिंगपासून दाखवतो आहे.
चालेल, बघूयात ना.
आता जसंही तुम्ही बघू शकता, हे नॉर्मल शेला आहे तो, हा तीनशे रुपयाला आहे, थ्री हंड्रेड रुपीज.
हा कितीचा आहे? तीनशे रुपये. सगळे रनिंग आहेत, म्हणजे नवरीसाठी लागणार आहे ना.
हो, हे सगळे नवरीसाठीच आहे.
वाव, कपडा पण किती मस्त आहे, सुंदर आहे.
हे तीनशे रुपयाला आहे, थ्री हंड्रेड रुपीज.
वा,
जसं तुम्ही बघू शकता हे शेला आहे तर आपण फोल्ड करून फक्त एवढी काटच दिसते.
काठच दिसते. येस, असा काठ तुमच्या अंगावर येणार आहे.
हो हो, हे तुम्हाला वेगवेगळे तुम्हाला याच्यात कलर्स आणि डिझाईन पाहिजे ते भेटेल.
कलर काय काय, किती कलर आहेत? हे सगळे कलर ऑप्शन आहेत का?
याच्यामध्ये तुम्हाला हो याच्यात तुम्हाला दहा ते पंधरा कलर भेटेल.
वाव, हम्म ओके,
हे नॉर्मल शेल आहेत जे तीनशे रुपयाला आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला हेवी क्वालिटी वगैरे हवी असेल ना ते पण आहे आमच्याकडे.
कलर ऑप्शन, हो कलर ऑप्शन पण आपण बघू शकतो किती सुंदर असे कलर ऑप्शन आहे त्याच्यामध्ये. जांभळा आहे, पिवळा आहे, तुम्हाला लाल तुमचं जर लाल शालू असेल तर त्यासाठी लाल पण शेले आहेत. साखरपुड्यासाठी हवे असतील हिरवे लाल तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर अजून काय तुमच्याकडे हे? ओके, वाव,
तर दुसरं म्हणजे हे मेन म्हणजे आता जे फॅशन आहे त्याचा म्हणजे हे पैठणी आहे.
पैठणी शेला,
हे तुम्ही पैठणी बघू शकता, हे पैठणी शेल आहे.
वाव, खूप सुंदर आहे. काय प्राइस आहे याची?
हे साडेचारशे रुपयाला आहे.
पण काही कमी वगैरे होते? फिक्स रेट?
आमच्याकडे फिक्स रेट आहे, काय पण घ्या, आम्ही कधी पण भाव करत नाही आणि आमच्याकडे नेहमीच फिक्स रेट असते.
ओके, ठीक आहे. पण म्हणूनच कमी किमतीत लावता तुम्ही ना?
हो, तर असं नाही की आम्ही तुम्हाला जास्त सांगणार नंतर कमी करणार, तसं कामच नाही आमच्याकडे.
करणार, बरोबर.
आमच्याकडे फिक्स रेट आहे.
वाव, खूप सुंदर, मस्तच आहे.
हे साडेचारशे रुपयाला आहे, फोर फिफ्टी.
फोर फिफ्टी राईट?
हो, हे पैठणी शेल आहे.
बघू शकतो किती सुंदर आहे. हा हा, खूप सुंदर. आणि हे सगळे त्याच्यामध्ये कलर ऑप्शन आहेत ना?
हो, हे सगळे कलर ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता.
पैठणीमध्ये तुम्हाला ह्या दुपट्ट्यामध्ये सगळे कलर ऑप्शन आहेत. हा आहे हिरवा, जर पिवळा हवा असेल फेंट पिवळा कलर तर तो आहे, लाल रंग आहे, जांभळा आहे, मेहंदी कलर आहे, पिस्ता कलर आहे, मोरपंखी कलर आहे, हा ऑफ व्हाईट आहे, पीच कलर आहे, हा भगवा कलर आहे, त्याचबरोबर मरून आहे, पिस्ता आहे, ब्लॅक आहे, ब्ल्यू आहे.
पीच कलर आहे.
हे सगळे कलर तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहेत. आणि हे सेम त्यामध्येच आहेत का हे मागचं?
हे वेगळी डिझाईन आहे, त्याच्यातलीच आहे, पण हे वेगळी डिझाईन आहे.
ओके
जसं तुम्ही बघू शकता याची डिझाईन वेगळी आहे.
ओके,
हे पण पैठणीच आहे, पण याची डिझाईन वेगळी आहे.
सेम आहे का? नाही, वेगळी आहे थोडीशी.
हो, ही वेगळी डिझाईन आहे.
सेम प्राइस आहे साडेचारशे रुपयाचं.
हो, साडेचारशे रुपये.
कलर ऑप्शन पण किती सुंदर आहे. हा किती सुंदर आहे, मस्त आहे, खूप सुंदर आहे. हे सगळे कलर ऑप्शन तुम्हाला या याच्यामध्ये मिळणार आहे. सेम प्राइस आहे साडेचारशे रुपये.
हो, साडेचारशे रुपये. अजून मग अजून एक दुसरा व्हरायटी दाखवतो तुम्हाला शेलामध्येच आहे.
वाव, काठपदर आहे का हा? जशा काठपदराच्या साड्या असतात आणि सॉफ्ट पण मटेरियल आहे.
हे बघा, हे डबल शेडेड पण असतात आणि सिंगल पण असतात. हे सातशे रुपयाला शेल आहे, सेवन हंड्रेड रुपीज.
सेवन हंड्रेडला आहे का हा?
हो,
वा, किती सुंदर आहे. कपडा पण मस्त मौसूद आहे. हा हा किती सुंदर आहे.
एकदम सॉफ्ट.
हा एक काढून दाखवा ना मला.
हे सिंगल कलर हे शेल आहे.
नवरीसाठी खूप सुंदर आहे. बघू,
हो बघा.
जर तुम्हाला हवा असेल ना तर हा असा नवरीसाठी म्हणून खूप सुंदर आहे. ह्याच्यावरची डिझाईन तुम्ही बघू शकता. एक ओढणी म्हणून सुद्धा तुम्ही वापरू शकता ना,
हो, पहिला म्हणजे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही शेला करून वापरू शकता, त्याच्यानंतर तुमचा असा वेस्ट नाही होणार, तुम्ही ओढणी करून पण वापरू शकता.
ओढणी म्हणून सुद्धा वापरू शकतो आपण.
हो
येस, सो तुम्ही ओढणी म्हणून सुद्धा वापरू शकता. जर तुम्हाला लग्नात साखरपुड्यात जायचं असेल आणि तुम्हाला काहीतरी सुंदर असा पारंपरिक लुक करायचा असेल ना, तर तुम्ही असा कॉर्डसेट करू शकतात रेडी घरातच. असं सुंदर असा हिरवा प्लेन कुर्ता घेतला, त्याच्यावर प्ले प्लेन पॅन्ट घेतली आणि त्याच्यावर ही सुंदर अशी ओढणी घेतली तर खूप सुंदर वाटेल. आणि याचबरोबर हा पर्पल सुद्धा खूप सुंदर कलर आहे, आपण बघू शकतो किती सुंदर कलर आहे. रेड पण खूप सुंदर आहे, राईट?
हो, सगळे कलर आहे याच्यात.
नवरीचे कलर आहेत सगळे, साखरपुडा कलर.
म्हणजे मेनली जे साडीवरती मॅच होतात ना, जे शेला करून आपण वापरू शकतो, ते सगळे कलर आहेत.
हम्म हम्म वाव, खूप सुंदर आहे. आणि सातशे रुपये राईट?
आणि आता हो, आताचा टाइमच्या हिशोबाने म्हणजे काय थर्ड कलर पण घालतात. जसं तुमची साडीचा कलर ब्लू असेल आणि त्याला येलो कार्ड असेल तर रेड कलर कॉन्ट्रास्ट वगैरे सगळं असं घेऊ शकता.
हम्म हम्म ठीक आहे.
हे दुसरं शेला बघू शकता.
वाव, हे कितीला आहेत?
हे चारशे रुपयाला आहे, four hundred rupees.
Four hundred.
हो
हे शेला नॉर्मल आपले जे आपण लग्नात वापरतो तसे.
हो, पण हे अडीच मीटर आहे हे पण. म्हणजे काय, तो फर्स्ट तुम्हाला तीनशेला दाखवला होता तो दोन मीटर होता, हा अडीच मीटर शेला आहे.
खूप मोठा आहे, राईट. वाव, किती सुंदर आहे बघा, खूप सुंदर आहे. अंगावर घेतला आणि ही ओढणी सुद्धा म्हणून वापरू शकतो.
हो,
याचबरोबर आपण जर लग्नात तुम्हाला हा शेला वापरून झाला असेल तुमच्या लग्नानंतर लग्नानंतर तर तुम्ही ह्याचं सुंदर काहीतरी एखादा टॉप किंवा ब्लाऊज पण शिवू शकता. असे सुंदर कापड आहे. वाव, खूप सुंदर आहे. छान छान शेला आणि ओढण्या सुद्धा आहेत. आपण ओढण्यांचं कलेक्शन सुद्धा बघूयात. सो हे काय आहे पुढे?
आता ही चुनरी आहे, याच्यामध्ये जसं तुम्ही बघू शकता एवढा वर्क आहे, सगळं काय आहे हे बघू शकता.
हम्म वाव, हम्म ती सुंदर.
हे चुनरी करून आता डोक्यावरती घेतात, नाही तर हे शेला करून पण वापरतात.
हो हो,
पण हे आता तुम्हाला बघून वाटत असेल की भरपूर महाग असेल, पण फक्त साडेसातशे रुपयाला आहे.
कितीला आहे हा? साडेसातशे रुपये. वाव, कुठे नाही मिळणार.
फक्त हे आमच्याकडे dadar भेटणार आहे, बाकी कुठे नाही भेटणार तुम्हाला, तेवढी गॅरंटी आहे.
हा हा एक रेड कलर दाखवा ना मला, दाखवा ना
सेवन फिफ्टीच्या रेंजमध्ये पूर्ण dadar शोधून तुम्हाला इकडे कुठे पण नाही भेटणार आहे, ही गॅरंटी देऊ शकतो. माझ्याशिवाय तुम्हाला कुठेच नाही भेटणार, जसं तुम्ही बघू शकता.
बघू.
बघा
सो हा एक खूप सुंदर असा नवरीचा कलर आहे. नवरीचा कलर म्हणजे जर तुम्ही एखादा घागरा घेताय आणि घागऱ्यावरची ओढणी तुम्हाला आवडली नसेल तर तुम्ही हा एक सुंदर ऑप्शन वापरू शकता.
हे उदी वो वो देना सर, चुनरी का वो जो था वो कलर दे.
सो मी तुम्हाला एक डोक्यावर घेऊन दाखवते. हा तुम्ही असा नवरीसारखा घेऊ शकता तो डोक्यावर. जर तुम्हाला असा घ्यायला आवडत असेल तर तुम्ही असाही घेऊ शकता. खूप सुंदर आहे आणि साडेसातशे रुपयात तुम्हाला फक्त dadar मिळणार आहे. dadar हे शॉपिंगचं माहेरघर म्हटलं जातं, खरेदीचं माहेरघर म्हटलं जातं, कारण की ते तुम्हाला जी हवी ती गोष्ट स्वस्त मस्त दरात मिळते.
आणि हे जसं तुम्ही बघू शकता याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत, जसं एक सिल्वर कलर आहे,
वाव, किती सुंदर आहे हा. हा तर तुम्ही कुठच्याही ड्रेसवर मॅच करू शकता. जर तुम्हाला घागरा हवा असेल सिल्वर कलरचा, शिवून सुद्धा तुम्ही एखादा मस्त सेट करू शकता. खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये गोल्डन वगैरे पण आहेत ना?
हे बघा. हो, हे नवरींना जसं लागतो की हे बघा डबल शेड आपल्याला घालायचं, जसं राणी कलरची त्यांची साडी असेल आणि त्यांना गोल्डन घालायचं असेल तर हे त्याची अशी बॉर्डर आहे, तर हे कॉन्ट्रास्ट करू शकता.
डबल शेड. हो, हा पण खूप सुंदर आहे.
बघा हे मरून पण आहे.
काय प्राइस आहे याची?
सेवन फिफ्टी, मी तुम्हाला बोललो ना सेवन फिफ्टी म्हणजे माझ्याशिवाय तुम्हाला कुठे पण नाही भेटणार, तेवढी पण गॅरंटी देऊ शकतो.
साडेसातशे.
हे बघा हे गोल्डन टू गोल्डन, हे रेड कलर, हे तुम्ही पिंटरेस्टवर वगैरे तुम्ही फोटो घेऊन येणार तुम्हाला हेच दिसणार आहे आणि तुम्ही बोलणार की अरे बापरे एवढा महाग असेल, एवढा महाग काय पण आहे, फक्त साडेसातशे रुपये फक्त माझ्याकडे भेटेल.
वा, हम्म हो,
हे बघा डिझाईन बघू शकता, हे बघा सगळे डिझाईन
वाव, किती सुंदर आहे पिंक कलर. हा पण सुंदर आहे. हे सगळे नवरीचं कलेक्शन आहे सध्या त्यांच्याकडे. वा,
गेले वो दे वेल्वेट का दे
अजून मला एक आवडलाय तो म्हणजे हा पॅटर्न बांधणी.
बांधणी
सो बांधणीचा dupatta तुम्हाला हा कितीला आहे?
साडेतीनशे रुपये, थ्री फिफ्टी.
साडेतीनशे रुपये. वाव, बांधणीचे दुपट्टे सुद्धा त्यांच्याकडे आहेत. आणि जर तुम तुम्हाला ड्रेसवर मॅचिंग काही हवं असेल बांधणी ड्रेसवर तर तुम्ही असे ऑप्शन घेऊ शकता. साडेतीनशे रुपयाला हे सगळे चुनरी आहेत आणि कलर ऑप्शन पण भरपूर आहेत. ग्रीन येल्लोचं कॉम्बिनेशन आहे, पिंक येल्लोचं कॉम्बिनेशन आहे, रेड येल्लोचं कॉम्बिनेशन आहे. सगळे खूप सुंदर सुंदर कॉम्बिनेशन आहेत. त्याचबरोबर आपण पुढे जाऊयात. आता तुमच्याकडे मला ओढण्या बघायच्यात. ओढण्या काय काय?
एक हा लास्ट बघून घ्या, हा वेल्वेटचा शेल आहे.
हा हा, वाव, शेला आहे का?
हो हा पण हे युनिसेक्स आहे, दोन्ही पण घालू शकतात.
मुलांसाठी की मुलींसाठी? हम्म.
हे तुम्ही बघू शकता, फुल असेल अडीच मीटर.
वा, वेल्वेट पण आहे ना?
हो, फिनिशिंग बघा, काम बघा.
हम्म.
हे नऊशे रुपयाला आहे, नाईन हंड्रेड रुपीज.
हो, फिनिशिंग खूपच सुंदर आहे. किती रुपये?
नऊशे रुपयाला आहे, nine hundred rupees.
Nine hundred rupees. Wow, मग बघू शकतो की किती सुंदर आहे आणि नऊशे रुपयाला तुम्हाला मिळणार आहे हा. सो बाहेर खूप महाग मिळतात हे शेले आणि जर तुम्हाला स्वस्त मस्त दरात हवं असेल तर तुम्हाला या दुकानाला भेट नक्कीच द्यायला पाहिजे. सो आहे हा नवरीचा शेला. जर तुम्हाला असा हवा असेल तर तुम्ही असाही घेऊ शकता. हा वेल्वेटमध्ये दिसायला खूप सुंदर दिसतोय, प्रत्यक्षात तुम्हाला अजून छान वाटेल. सो अजून आपण ह्यांच्याकडच्या चुनरीच बघूया. तर तुम्हाला दुपट्टे सुद्धा मिळणार आहेत, प्रत्येक कलरचा dupatta तुम्हाला मिळणार आहे इथे. मॅचिंग dupatta करून दिला जातो इथे. सो दुपट्ट्यांचं कलेक्शन आपण गोल्डन पासून बघूयात. हे गोल्डन आहेत का?
आता नॉर्मल गोल्डन dupatta आहे, अडीचशे रुपयाला आहे, दोनशे पन्नास रुपये.
अडीचशे रुपये. वाव, नॉर्मल.
हो,
वाव,
गोल्डन आणि सिल्वर दोन्ही तुम्हाला याच्यामध्ये भेटेल.
हम्म,
याच्यात वेगवेगळे डिझाईन्स पाहिजे, डिझाईन्स भेटेल तुम्हाला.
खूप सुंदर आहे.
हे बघा,
आणि हे सगळे त्याच्यामध्ये कलर ऑप्शन आहेत. हे गोल्डनचे कलर आहेत. हा एक खूप सुंदर आहे, हा आपण बघू शकतो की किती सुंदर आहे.
हे गोल्डन आणि सिल्वर.
हे गोल्डनचे सगळे कलर ऑप्शन आहेत. गोल्डन dupatta प्रत्येक ड्रेसवर मॅच होतो. सो जरी जे काटापदराचे असू देत किंवा मण्यांचे ड्रेस असू देत, त्याच्यावर गोल्डन हा कलर खूप सुंदर वाटतो, उठून दिसतो. त्याचबरोबर इथे पण भरपूर दुपट्ट्याचे ऑप्शन आहेत. हे सगळे दुपट्टे आहेत.
हे हो, सगळे दुपट्टे आहेत. हे म्हणजे काय नॉर्मल ड्रेसेसवर वगैरे तुम्हाला तुमच्याकडे फॅन्सी ड्रेसेस वगैरे असेल त्याच्यावरती मॅचिंग आमच्याकडे भेटेल.
हम्म, मॅचिंग कलर, मॅचिंग करून, हो मॅचिंग dupatta.
हा अडीचशे रुपयाला आहे, टू फिफ्टी रुपीज. हे तुम्ही कलर कॉम्बिनेशन वगैरे आणि फिनिशिंग बघू शकता कशी आहे.
हे कितीला आहे?
अडीचशे रुपये फक्त, टू फिफ्टी रुपीज.
अडीचशे रुपये. येल्लो पण खूप सुंदर वाटतंय.
दुसरे तुम्ही हे बघू शकता, असे black and white, off white जे कॉमन कलर जे लखनवीवरती चालतात हे सगळे ते दुपट्टे आहेत.
हम्म, हे कितीला आहे? लग्न अडीचशेला आहे.
हे अडीचशे रुपयाला आहे. हे पण पण अडीच मीटर असेल आणि फुल असेल.
हम्म, जर तुम्ही लखनवी व्हाईट कलरचा ड्रेस घेतला आणि त्याच्यावर तुम्हाला मॅचिंग करण्यासाठी काही हवं असेल, वाव खूपच सुंदर आहे. अडीचशे रुपयाला तर खूपच सुंदर आहे. आणि हे सगळे मागे जे दिसतात ना ते सगळे दुपट्टे आहेत. आपण नेटचे पण बघूयात. ते
हो, हे जसं तुमचं नॉर्मल तुम्हाला एकदम सिम्पल लेहंगा वगैरे असेल,
सिम्पल लेहंगावर घालायसाठी हवा असेल.
हे बघा, हे पण अडीचशे रुपयाला आहे, टू फिफ्टी रुपीज.
वा, हे पण अडीचशे, अडीच मीटर ना, मस्त आहे आणि एकदम.
हे फुल अडीच मीटर असेल. हो
सो आणि तुमच्याकडे असे पैठणीमध्ये दुपट्टे आहेत का? जसं मला शेला मी बघितला मगाशी.
हो, पैठणीमध्ये तुम्हाला अजून हेवी dupatta पाहिजे ते मी दाखवू शकतो तुम्हाला. हे ॲज अ आता तुम्ही मोठ्या दुकानात गेले, जसं आता मी नाव नाही सांगू शकत, हे साडेपाच हजार रुपयाला तुम्हाला हे फक्त dupatta भेटेल.
हम्म
हे आमच्याकडे फक्त तुम्हाला फक्त अकराशे आणि बाराशे याच्यामध्ये दोन डिझाईन आहे. ही अकराशेवाली आहे, याच्यामध्ये अजून एक डिझाईन येते, ती बाराशे रुपयाला येते. आता याच्यामध्ये ॲडव्हान्टेज काय बघा, तुम्ही पन्ना बघा किती मोठा आहे. हे पहिला लोक शेला करून वापरतात, त्याच्यानंतर तुम्ही कुर्ती शिवू शकता, एवढा मोठा आहे बघा त्याचा पन्ना.
हम्म बरोबर बरोबर.
खूप सुंदर आहे.
तर याच्यामध्ये पण तुम्हाला पाहिजे तर दहा बारा कलर भेटेल.
हम्म.
जसं कॉमन कलर राणी, red, navy blue, royal blue, ते कॉमन साडीवरती चालतात, ग्रीन वगैरे सगळं भेटेल तुम्हाला याच्यामध्ये.
सगळ्या कलर मध्ये मिळणार आहे तुम्हाला.
हो, आता ते तुम्ही पहिला बघितली ती डिझाईन वेगळी होती, आता याची डिझाईन बघा ही वेगळी आहे.
हो, याच्यावर पॅरेट आहेत आणि प्रॉपर असा पैठणीचा लुक दिलेला आहे.
हो हो.
अजून भरपूर सारे आहेत. जर बनारसीमध्ये हवा असेल तर बनारसीमध्ये सुद्धा तुम्हाला असा मिळणार आहे. साऊथ इंडियन कलेक्शन मध्ये हवं असेल तर साऊथ इंडियन कलेक्शन मध्ये सुद्धा. हे बनारसी आहे ना?
हो, हे बनारसी आहे.
सो बनारसी dupatta हवा असेल तर तुम्हाला बनारसीमध्ये सुद्धा मिळणार आहे.
हे बघा,
हा बनारसी dupatta आहे आणि ह्याची काय प्राइस आहे?
साडेचारशे रुपये, फोर फिफ्टी.
साडेचारशे रुपये. याच्यामध्ये पण कलर ऑप्शन खूप आहेत.
हो, कलर ऑप्शन आहे याच्यामध्ये. तुम्हाला कमीवाला हवा आहे तर ते पण आहे आमच्याकडे, ते पण दाखवतो तुम्हाला.
ओके ओके
म्हणजे ते हे बघा, हा फक्त तीनशे रुपयाला आहे, three hundred rupees.
Three hundred. हा पण बनारसी आहे.
हो, याच्यामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन्स भेटेल, वेगवेगळे डिझाईन आणि वेगवेगळे ऑप्शन्स भेटेल.
वाव. काय काय ऑप्शन म्हणजे काय काय प्रकार असतात दुपट्ट्यामध्ये?
दुपट्टामध्ये तुम्हाला बघा प्लेन तुम्हाला dupatta भेटेल जे शिफॉनचा असतो, बनारसी dupatta भेटेल, कॉटनचा प्लेन dupatta भेटेल.
हा,
कॉटनचा हो प्लेन आहे, पण कॉटन आता काय आता फॅशनच्या हिशोबाने कमी चालतात, तर लिमिटेड कलर असतात आमच्याकडे.
कॉटन पण आहे. फॅशन. ओके,
बाकी तुम्हाला फॅन्सी दुपट्टेमध्ये बघा, जसं शिफॉन झाला, चंदेरी कॉटन झाला, हे तुम्ही सगळे कलर बघू शकता.
हे कोणते आहेत?
हे चिनॉन सिल्कचे दुपट्टे आहेत, हे पण अडीचशे रुपयाला फक्त.
वाव, अडीचशेला आहे का?
हो, हे सगळे कलर.
किती सुंदर आहे हा पण dupatta.
आणि आता तुम्हाला आता कस्टमरला काय असते की आपण dupatta घालतो पण सरकायला नको, घातल्यानंतर स्लिप स्लिप होतात ना दुपट्टे, तसा मटेरियल नको.
पर्पल. हम्म हम्म हम्म
तर हे बघा, हे चंदेरी कॉटनचे दुपट्टे आहेत, हे अडीचशे रुपयाला फक्त, टू फिफ्टी रुपीज.
हम्म
याच्यामध्ये पण तुम्हाला सगळे कलर्स भेटेल. हे बघा, mostly ninety nine point nine percent सगळे कलर येतात याच्यामध्ये.
हम्म वाव, खूप सगळे कलर्स
तर याच्यामध्ये पण तुम्ही कलर ऑप्शन बघू शकता, सगळे कलर ऑप्शन्स आहे आमच्याकडे.
किती. हम्म आणि याच्यामध्ये आपण बघितलं ना तर खूप सुंदर ट्रेंडिंग कलर आहेत. म्हणजे आता मोस्टली मार्केटमध्ये ना तुम्हाला कुर्ती आणि लेगिन्सचा एक सेट मिळतो, त्याच्यावर तुम्ही हे असे dupatta घेऊन मॅच करू शकतात. जर तुम्ही तीन थ्री सेटचा ड्रेस घेतला तर तुम्हाला तीन हजारापर्यंत आरामात जातो. मग तुम्ही हा ऑप्शन निवडू शकता. हजार बाराशे मध्ये तुम्ही कुर्ता सेट घेऊ शकतात, पॅन्ट आणि कुर्ती, आणि त्याच्यावर मॅचिंग इकडनं dupatta घेऊ शकतात. म्हणजे तुम्हाला हे सगळं स्वस्त मस्त दरात मिळणार. खूप सुंदर असं आपण दुपट्ट्यांचं कलेक्शन आज बघितलेलं आहे. खूप सुंदर आहे. नवरीसाठी तर अप्रतिम अप्रतिम कलेक्शन आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर मॅचिंग dupatta हवे असेल तर नक्की तुम्ही ह्या दुकानाला व्हिजिट करायला हवं, कारण की तुम्हाला प्रत्येक dupatta इथे स्वस्त मस्त दरात मिळणार आहे. नक्की तुम्ही इथे व्हिजिट करा आणि भरपूर शॉपिंग करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.